काही दिसा पूजा सामानची
जाऊ दे आता, नाही दिसत.
गाणीमध्ये.
होच ना आता.
हां,
लाईट जाईल मोबाईलवर.
मोबाईलवर लावेन मी.
हं.
पण प्रदीप मिश्रा महाराज सांगते सगळ्यात म्हणजे कुठलीच इच्छा अशी नाही की आपल्या ह्यानं पाच सोमवारानं पूर्ण होत नाही पशुपती व्रतानं म्हणून. पशुपती व्रत तर सगळ्यात मोठं सांगितलेलं आहे.
पण परदोष सोमवार लयच ह्याचं सांगितलं.
शिवरात्र.
शिवरात्र आणि शिवपुराणाला हे ग्रंथाला हे आणि प्रदोष आणि हे होते म्हणजे पिढा दूर होती, पिढ पिड पिढा.
पण महाराज म्हणते तर आपण जी चिडचिड करतो ते करतो तर काय करतो तो
हां हां
हे ते देवच असतो की आपल्याकडून ते व्रत पूर्ण होऊ नये म्हणून आपल्यापणे ते आणतो. मग त्याला संरक्षण आपण कसं करायचं, मग ते करता येतं का आपल्याला?
आणतं घेतो आणि ते येत नाही करता. पण मी का मागल ना त्याला लय ते झालं, दिवाळी झाल्या झाल्या असं नाही तर दिवाळीच्या आधी असं रोजची महादेवाला जायची, पाणी घालायची, तिथं हरिपाठ घ्यायची. आणि काय नाही म्हणायची बाई, सुख शांती समाधान लेकरं म्हणायचे नाही व्हायचं तर खरंच आमच्या घरात लय सो समाधानी राहत होतो आम्ही.
मग आता कोण नाही करीत?
एकामेका एकामेकाला कणवाळा एकामेकाशी वाटत होता. आणि आता कसं नुसता राग होतोय आता नुसता.
मग कोण तुला म्हणलं होतं रोज पाणी घालीत जाय, तीर्थ घेत जाय, ते तवाच ना.
हो, तवाच तवाच.
हां, मग ते काऊन बंद केलंस तो?
आणि पुन्हा मग असंच हे
मग तुला एवढा अनुभव आला तर तो बंद काऊन केलंस?
बंद केलं बाई, जाणंच होईना.
जाणं व्हाय ना, मग हे असं होतंय पुन्हा.
हो, काहीतरी माग आहे. मग तेव्हा मी रोजची रोज हरिपाठ घ्यायची, हरिपाठाला नायकिनीकडे जायची, नायकिनीकडे बसून हरिपाठ घ्यायची आणि पुन्हा गाईला भाकर नीती नियमान चारायची, पांडुरंगाचं दर्शन घ्यायची, महादेवाला जायची.
हां हां.
काही काम करीत नसते म्हटलं देवपूजा ते सरस्वतीचा स्वयंपाक स्वयंपाकाचा.
पण काही काय असं म्हणते तर समज हे देवाने देवाची भक्ती केलेली, देव बी किती मोठे भक्ती होते, मग अंगात चिडचिडपणा आहे जसा, तर ते काय उपयोग आहे मग भक्ती करून?
हं.
मग त्याच्यासाठी काय म्हणशील?
हं. आणि असते तसं काहीतरी येत असते.
आपले आपले ग्रहमान
हं.
कोणाच्या म्हणण्यानं.
देव नाही लय मोठं करून घेत बरं.
हो,
पाठ केलते ह्याच्या तुकाराम महाराजाच्या सुद्धा ते बी हरिपाठ घ्यायची. पण आता कसं ते हेच झालं, पण ते घरात चिडचिडपणा चालू ना, ते सारखा जप चालू होतो स्वामीचा अनुभव स्वामीचा.
असं का? तेच. हां, तारक मंत्र करतो.
हां.
तुला वाटलं मी केंद्रात जात होते, ह्या स्वामीचं हे केलं, सेवा के घेतली झाली पडते काहीतरी माझ्या फोन केलं. पण आता कसं
तर किती भांडणं हो काही हो, पण घरामध्ये मी काय करायचं, स्वयंपाक झाला की भाऊला म्हणायचे जेवण करून घ्या, कारण मला भूक लागायची, मग मला दम नव्हती निघत ना.
हं
आवरलं की मग मला वाटायचं खावा, आणि मग बाईची आंघोळ झाली की बाईला म्हणायची तुम्ही तुमची खा भाकर, नाही तर मग दोघे जण संघ खायचं.
हं
मग बाकी काही दिवसभर बोलणं हो नाही हो, पण भाकरी खाताना भाकरी खा म्हणायचं एकमेकाला. मग बाकी संध्याकाळी बोलणं हो, अगर दिवसभर बोलणं हो नाही हो, तेवढं म्हणायचं एकमेकाला भाकरी खा. त्याला बी आलं मग ते उशीर जर झाला तर म्हणायचं मग हे त्याला विचारा ना तुम्ही जेवलात का म्हणून, मग जेवा. मग ते म्हणायचे भाऊ बाई आवाज द्यायचे, म्हणायचे जेवलात का, ते जेवले जेवले म्हणायचे, नाही तर मग काही विचारायचे कुठे गेलतास काय असं.
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.
हे लय हे होईल ना.
तर इथे मी आईशी बोलत म्हणजे आई डोकं विचरत होती, तर आईशा आईशी बोलत बोलत थोडंसं गप्पा मारलेल्या आहेत.
काय दिसा ना पूजा सामानच्या
तर असं आईनं काय केलेलं आहे, तर आज होळी पौर्णिमा होती आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला खूप म्हणजे खूपच लेट येत आहे. होळी पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष होता, तर त्या दिवशी आईनं पुरणपोळ्याचा स्वयंपाक केलेला आहे आणि ही प्रदोषची एक सायंकाळची पूजा केलेली आहे.
जाईल दिसत नाही ह्याच्यात.
तर त्या पूजेसाठी तिनं साहित्य वगैरे घेतलेलं आहे आणि त्याच दिवशी आलेले आहेत आमच्या घरातले गहू. गावाकडे बघा म्हणजे पूर्ण मशागत होईपर्यंत मशागत करायची आणि माल वगैरे असा एक एक पोत आपल्याला उचलावं लागतं, त्यासाठी कणखरपणा पण अंगामध्ये असणं तेवढाच गरजेचं आहे. तर असं म्हणजे शेतकरी की किती कणखर असतो बघा. आपल्याला जर एक तीस किलो उचलायचं म्हटलं तरी पण आपण काय करतो, कानकुसर करतो, म्हणजे नानू करतो उचलण्यासाठी, आपल्याला नको वाटतं उचलायला ओझं वगैरे. तर असं ज्या त्या क्षेत्रात असल्याशिवाय आणि जिथे तिथं काम केल्याशिवाय ती सवय लागत नाही. तर एकदा का सवय मोडली तर ते आपल्याला नकोसं वाटतं. मग आपलं तसंच झालेलं आहे की आपली सवय मोडलेली आहे. असं गावातली होळी खूप दिवसांनी बघितलेली आहे, जवळपास पंधरा वर्षे तरी, हां वीस वर्षे तर कम्प्लिटली झाली असतील. कारण माझ्या सासरी जी असते ना तर तिथली मला बघायला नाही भेटत, कारण सासरचं घरचं जे मंदिर आहे ना ते गावाच्या खूप म्हणजे तिकडच्या साईडला आहे, आमच्या दारासमोर काहीही दिसत नाही आहे.
आणि आईच्या इथं मात्र असं आहे की कुठलाही कार्यक्रम असू द्या, कुठेच जायची गरज नाही. प्रत्येक कार्य जे आहे, लग्न असू दे, देवाचं काहीही कुठलंही कार्य असू दे, कीर्तन असू दे, भजन असू दे, मंदिर दारात आहे. त्यामुळे सर्व गोष्टी ज्या आहेत आणि जे गाव समायिक पटांगण म्हणतो ना आपण, पूर्ण जी म्हणजे साहित्य तिथं लग्न वगैरे करता येतात ते सुद्धा दारासमोरच आहे. तर इथं काय झालेलं आहे, होळी वगैरे छान अशी पेटवलेली आहे आणि पप्पांनी घरचीसुद्धा होळी पेटवलेली आहे. तिथं तिथं काय करतात, पाच गौऱ्या आपल्या आणून टाकतात आणि तिथल्या पाच गौऱ्या घेऊन जातात. कुणी कुणी दहा आणून टाकतं आणि पाच घेऊन जातं. तर असं ज्याला जसं जमल तसं ते आणतात. आणि इंधन आता आजकाल कमी केलेलं आहे जाळायला, पण खेड्यापाड्यामध्ये मात्र जाळतात. पूर्ण होळी जी असते ती एकदम मोठी होते. तर असं ही घरची होळी आहे आणि ही पेटवलेली आहे पप्पांनी. अजून नैवेद्य वगैरे बात बाकी आहे, जो तिकडे घेऊन जायचा आहे होळीला तो बाकी आहे. घरचा मात्र मात्र डायरेक्टली होळीमध्ये टाकलेला आहे, कारण पप्पा म्हणतात होळीमध्येच नैवेद्य टाकायचा असतो, बाहेर नाही दाखवायचा. तर हा जो व्हिडिओ आहे तो मी दरवाजातून थोडासा दरवाजा म्हणजे उघडून बघत होते, कारण इथं बघणारे लोक म्हणणार की बघा होळी पेटलेली आहे आणि ही काही व्हिडिओ काढत बसली का काय, म्हणून थोडासा चोरून काढल्यासारखं काढलेला आहे. तर असं खूप मोठी होळी पेटलेली आहे. याचा जवळपास एक दीड किलोमीटर अंतरावर इतका याचा शेक लागत होता, इतका म्हणजे मोठी पेटवलेली आहे. आता इथे प्रत्येकजण नैवेद्य घेऊन येतात, गावातला प्रत्येकजण एक ना एक मनुष्य इथं नैवेद्य घेऊन येतात आणि होळीच्या पाया पडून जातात. हे आईनं केलेला स्वयंपाक आहे, पुरणपोळी, भात, आमटी, भभ कुरडई, पापडी, पोळी, भजी वगैरे.